संजय राऊत म्हणतात, शिंदे गट आणि अजितदादा गटाला भाजपमध्ये विलीन व्हावंच लागेल आणि शिंदे गटाला कमळाबाईच्या पदराखाली जावंच लागेल.
संजय राऊताला अक्कल पाहिजे की शिंदे गट नाहीये, मान्यता पक्ष शिवसेना पक्ष आहे. तो हिंदू उदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला आहे, ज्याचं चिन्ह धनुष्यबाण आहे. ते चिन्हही आमच्याकडे आहे आणि पक्ष आमच्याकडे आहे. आम्हाला कोणाला विलीन व्हायची काही गरज नाही आहे. राहिला पदराखालचा विषय, ते 1989ला बाळासाहेब ठाकरेंनी आणि अटलजींनी, प्रमोद महाजन साहेबांनी जी युती केली होती शिवसेना भाजपची, मग 89 पासून तर तो आतापर्यंत काय 19 पर्यंत त्याच्या पदराखाली होते का? 30 वर्ष त्याच्या पदराखाली होते, झाकले होते तुम्ही, तेव्हा का नाही वाटलं तरी की आम्ही पदराखाली म्हणून? आमचा पक्ष दादांचा पक्ष, आमचे पक्ष स्वतंत्र आहेत, आमचा स्वतंत्र आमची घटना पक्षाची आहे, आमचा विचार स्वतंत्र आहे. हिंदुत्वाच्या विचारावर आम्ही भारतीय जनता पक्षासोबत आहोत.
भाऊ, संजय राऊत म्हणतात की अयोध्येचा जो कार्यक्रम आहे तो पक्षाचा कार्यक्रम आहे आणि याच्यामुळे प्रभू श्रीराम हे पुन्हा वनवासात जातील.
अरे बाबा, प्रभू श्रीराम वनवासात नाही तर त्यांच्या छाताळावर बाबराने उभं केलेलं थडगं हे पाडून आता सन्मानाने पूर्वीप्रमाणे प्रभू रामचंद्र तिथे अवतार घेत आहेत, तिथे स्थापन होत आहेत. आणि हा कोणा राजकीय पक्षाचा विषय नाही आहे, जगातील तमाम हिंदूचं दैवत आहे ते. प्रत्येक भारतीय भारताच्या कानाकोपऱ्यातलाच नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यातला प्रत्येक हिंदू त्या क्षणाची वाट पाहतोय की 22 जानेवारीला कधी एकदा आम्ही आमच्या रामलालाचं दर्शन घेतो. ज्या रामलालाच्या छातीवर अनेक वर्ष बाबराचं थडगं त्या ठिकाणी उभं होतं, ते त्या काळच्या बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनी पाडलं. अनेकांनी त्या मंदिराकरता आंदोलनं केली. शरयू नदीच्या पात्रामध्ये मुलायम सिंगनी घातलेल्या गोळ्यांमध्ये मेलेले सगळे साधू संत यांच्या लाशा मावत नव्हत्या, ती नदी सगळी रक्ताने लाल झालेली होती. हा सगळा त्याग, बलिदान आणि यातून सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्वाळा आणि यामुळं भारतीयांना दिलेला मिळालेला हा दिलासा आहे. आणि त्याच्यामुळे मोठ्या डौलाने सगळ्या भारतीयांच्या मदतीतून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी उभारलेलं हे मंदिर आहे, ज्याची आम्हा सगळ्यांना प्रतीक्षा आहे.